आहा आहा आ तुम्हाला फेमस करतो की जिमला सुट्टी नाही. पन्नास जोर मारायचं चॅलेंज करते, बघू आता. हा का शे पाचशे दोनशे मध्ये जत्रत पण भेटतात की, मग तिथं जाऊन करा ना. तर एक तास माझा मोकळ्यात वेळ गेला, डिझाईन मी बनवलं आणि ते परत म्हणतात की एवढं बजेट नाही माझं. टॅटू बनवताय तर तुमचं बजेट बनवा, नंतर त्याचा माकडच होणार आहे. नवीन बजेट आहे आता तीन साडेतीन चार हजारमध्ये तुमचा पोर्ट्रेट टॅटू कसा व्हायचा sir? So hello guys, welcome back. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. आता काय ब्लॉगिंग करायला काय मुद्दा नाही आपल्याकडं, रोजची तीच आपली डेली लाईफ आहे, पण त्यात पण काहीतरी इंटरेस्टिंग करायचा जरा प्रयत्न करतो मी. काय विषय नाही. माझे ब्लॉग कसे वाटतात मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा त्यांना सबस्क्राईब करायला. तर ठीक आहे, बघू काहीतरी नवीन नवीन कंटेंट आपण शोधू. आपण असा तयार स्क्रिप्टेड कंटेंट नाही करत, पण जे लाईफमध्ये घडेल ते त्यामधनं जरा कंटेंट आपण करून आपण व्हिडिओ बनवत जाऊ. आता व्लॉगिंग मी स्टार्ट केले तर मी कंटिन्यू व्लॉगिंग करणार आहे. आता डेली व्लॉगिंग करायचं मी म्हणतोय, पण कसं होतंय कामाच्या ह्याच्यात जरा जुळत नाही, पण बघू का करेन मी, ट्राय करेन, बघू. सो गाईज, आता मी बनवतोय coffee, black coffee, black coffee. पाणी गरम करायला ठेवलंय, मग कॉफी पिऊन कॉफी पिऊन जाऊ आता जिममध्ये. सकाळ सकाळी लय थंडी वाजते, काय नाही जिम करायची बाबा, जिमला सुट्टी नाही. जाऊ जिममध्ये, मग बघू. आता आपण एक छोटंसं चॅलेंज काहीतरी करू जरा जिममध्ये जाऊन, काहीतरी जरा वेगळं काहीतरी करायला बघू. वेगळं म्हणजे रोज तेच करतोय, वेगळं काय करणार, पण बघू तरी पण काहीतरी. ओके ओके सो गाईज, झालोय मी आता रेडी जिमला जायला. जिमला जाऊ आता मस्तपैकी. आपली गाडी रेडी, निघालोय मी आता जिमला. कसा आहे व्ह्यू, मस्तपैकी सुंदर आणि छानवाला सन्स. असं फ्रेश वातावरण असतं आमच्या इथं, एकदम फ्रेश वातावरण, एकदम कूल वातावरण. कूल वातावरणात सकाळ सकाळी जिम मध्ये जायची मजा. आहा आहा आ व्ह्यू बघा एकदा कसं आहे. कधी आता जातो जिम मध्ये, दाखवतो तुम्हाला जिम मधला सगळा सीन. गाईज, पोचलोय मी जिम खाली. आज पण पार्टनर आमचा उशिरा उठलाय, अशी चिवत्यागिरी असते, त्यामुळे जिम मध्ये कटणी जिमसाठी कधी पार्टनर बनवू नका, एकटा या एकटा जिम करा. सो गाईज, आलो आता जिम मध्ये. मध्ये आता करणार आहे पन्नास जोर, पन्नास जोर मारायचं चॅलेंज करते, बघू आता बसतात का आपल्याला.
पण विषय वेगळा होता. काय तुम्हाला इकडे बी काय केलं नाही, इकडे बी काय केलं नाही. हळूहळू ते मागं.
पन्नास जोर मारत होते पण चाळीसच गेले, काय विषय नाही. नेक्स्ट टाइम पन्नास मारू आपण, स्ट्रेंथ वाढली पाहिजे आता. ओके सो गाईज आता आपला वर्कआउट कंप्लीट झालेला आहे. आता जातो घरी मस्तपैकी, बघू काय नियोजन कसं होतंय काय होतंय. ओके सो गाईज आलोय मी आता केळी घ्यायला. vlog बनवतोय हो जरा, तुम्हाला फेमस करतो की. घरातली केळी सगळी संपलेत त्यामुळे आता केळी घेतो.
तेराशे किलो
ओके किती?
पन्नास.
ओके सो गाईज आलोय मी आता घरी, लय उशीर झालाय. पाणी तापवाय ठेवलंय, तोपर्यंत अंडी शिजवतो. अंडी शिजवाय पण ठेवलेत, तोपर्यंत जरा दूध आणि केळी जरा धुमसतो, म्हणजे कसं गरगरीत जरा पोटाला. उशीर झाला तर पाण्याचं कसं काय, पाणी ठेवलंय तापायला, आवरतो पटापट खातो. तर मी केले हे केळाचं शिकरण, आता हे जरा खातो. आम्ही ह्याला केळाचं शिकरण म्हणतो, तुम्ही काय म्हणता? आ का हे बडे चांगलं खावा, चांगलं राहा, काय पण खायचं नाही, चांगलं खायचं, शरीराला चांगलं भेटतं पाहिजे. Yeah. आता आंघोळ वगैरे करून जरा रेडी झालोय, शॉपवर जाण्यासाठी रेडी होतो फटाफट. लय लेट झालाय आज आपल्याला, फटाफट आवरतो आणि मग शॉपवर जाऊ. शॉपवरचा सीन दाखवतो तुम्हाला डायरेक्ट आता. ओके ओके सो ही आहे आपल्या बॉडीची कंडिशन आत्ता बघा अशी, नाही का, एकदम आपल्याला जरा बल्क करायचे, मग त्यानंतर कटिंग. काय स्पर्धा खेळायची नाही आपल्याला, पण तरी पण थोडासा व्यायामाचा नाद. आणि आत्ता बॉडी कंडिशन आपली अशी, लवकरच ट्रान्सफॉर्मेशन करू आपण का खतरनाकवाला नाही का, ओकेमध्ये. ओके सो गाईज आलोय मी आता शॉपपाशी.
शॉपवर यायला आज लय लेट झालेला, पण शॉप काय दादानेच उघडले, दादानेच सगळं क्लीन वगैरे केलं. आता काही अपॉइंटमेंट वगैरे नाही आहे, सो त्यामुळं आता आपण हे जरा पुस्तक वाचत बसू, नाही का? हे वाला पुस्तक जरा पुस्तक वाचतो जरा, जरा मोकळा वेळ आहे तर काहीतरी वाचन लेखन शाळेत नाही केलं मी, पण आता कुठला नाद लागलाय काय माहीत पुस्तक वाचायचा. पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पुस्तक वाचतो जरा. ओके, मग बघू कसं काय नियोजन काय होतंय काय नाही ते आजचं दाखवतो तुम्हाला, बघत राहा. गाईज आता काय विषय झाला माहिती आहे का, एक क्लायंट आलं होतं आणि क्लायंटला करायचं होतं एक portrait tattoo. बरं म्हणलं ठीक आहे सर बसा. सरांनी सरांना बसवलं, एकदम चांगली ट्रीटमेंट देऊन. सरांना विचारलं मी पहिल्यांदा की सर बजेट तुमचं कसं काय? तर सर म्हणले काय नाही, बजेटचा काही इश्यू नाही आहे, बजेट आपलं आहे ठीकठाक. बरं म्हणलं ठीक आहे चालते. मग डिझाईन त्यांचं रेडी केलं. आता portrait tattoo म्हणलं की विषय काय येतो की पहिला फोटो घ्यायचा, फोटोंचं सिलेक्शन असतं, त्यात फोटो चांगला कुठला आहे तो सिलेक्ट करायचा, मग त्याच्यानंतर तो स्केचमध्ये कन्वर्ट करायचा, स्केचमधनं डायरेक्ट पेन्सिलमध्ये, मग टॅटूची प्रोसेस. मग त्यांचं डिझाईन बनवलं, डिझाईन बनवायला एक तासभर वेळ घालवला. त्यांचं डिझाईन आपण बनवलं, त्यांना दाखवलं की सर असं असं डिझाईन आहे, कुठं तुमची प्लेसमेंट. त्यांनी सांगितले की बाबा मला चेस्टवर बनवायचं आहे. बरं म्हणलं ठीक आहे. मग त्यांना साईज दिली मी टॅटूची. तर त्यांना मी सांगितलं की बाबा सर जाईल हा टॅटू तुम्हाला एक बारा पंधरा हजार रुपयाच्या आसपास जाईल, जरा साईज आपण मोठी घेऊयात. तर ते म्हणे की एवढं तर बजेट नाही आहे माझं, माझं तीन साडेतीन चार हजारपर्यंत बजेट आहे. आता तीन साडेतीन चार हजारमध्ये तुमचा portrait tattoo कसा व्हायचा सर? हां, एक तास माझा मोकळ्यात वेळ गेला. तर असं नाही केलं पाहिजे. काय होतं, आर्टिस्ट तुमच्यासाठी वेळ काढत असतो, तासभर तासभरांचा वेळ त्याचा वाया जातोय पहिली गोष्ट. तर असं तुम्ही नाही केलं पाहिजे. क्लायंटला हे कळत नाही आहे की टॅटू म्हणजे गोष्ट काय आहे. टॅटू हा एक परमनंट लाईफ टाईम तुमच्यासोबत राहणार आहे आयुष्यभर. तर त्याला तुम्ही इन्व्हेस्ट बी तुम्ही त्या हिशोबानं करा ना, पैसे पण त्या हिशोबानं घालवा. इन्व्हेस्टमेंटच आहे ती तुमची आयुष्यभर. तुम्ही तर ती गोष्ट आयुष्यभर तुमच्या अंगावर घेऊन फिरणार आहे, तर त्या गोष्टीची साईज डिझाईन तुम्हाला खूप मॅटर करत असतं. उद्या जाऊन जर तुमचे नाक तोंड डोळे जर एकत्र झाले तर जो तुम्ही पर्सन तुमच्या छातीवर तुमच्या अंगावर घेऊन फिरणार आहे ते व्यवस्थित तर दिसला पाहिजे का नाही? असे तीन चार हजार रुपयामध्ये काय बजेट होणार आहे? तर तुम्ही काय करा, अशा गोष्टींसाठी तुमच्यासाठी पहिली गोष्ट एक आता आर्टिस्ट चूज करा, त्याचं काम काय आहे ते पहिला बघा. तीन चार हजारमध्ये तुम्हाला काम जर कुठं बेस्ट भेटत असेल तर तुम्ही तिथं करू शकता, काही विषय नाही. पण जर तुम्हाला तीन चार हजार बजेटमध्ये जर तुम्हाला हाय क्वालिटीचं काम पाहिजे, चांगलं safe secure hygiene proper maintain ठेवून तुम्हाला प्रोफेशनल जर काम पाहिजे असेल तर असं करून चालत नाही. हजार बाराशे रुपयाच्या जर बजेट घेऊन तुम्ही जर येत असाल आणि तुम्हाला जर एक्सपेक्टेशन एकदम हाय लेवलचं असेल तर तसं चालत नाही ना, असं असतं. टॅटू हा लय लय वेगळा प्रकार झाला आहे. तुम्ही तुमच्या डोक्यात येणं झालं आहे की टॅटू हा विषय काय आहे नक्की. टॅटू लाईफ टाईम राहतोय आपल्या स्किनवर, तर त्याला त्या हिशोबानं बघा. आज बनवला तर त्या गोष्ट अशी नाही की घेतले पैसे उद्या आला आणि धरा पैसे आणि मला मोठा करून द्या, असं होत नाही.
टॅटू एकदा बनला की बनला, त्यामुळं बनवताना असं बनवा जो तुमच्यासोबत लाईफ टाईम तुमची लाईफस्टाईल चेंज करेल किंवा तुमचं बघण्याचा माणसांचा जो हे ते चेंज होईल. कोणताही टॅटू केला, त्यानं बनवला आहे म्हणून मी बनवला, ते त्याला चांगला दिसतो म्हणून मला चांगलं दिसेल. त्याची बॉडी वेगळी आहे, त्याची स्किन टोन वेगळा आहे, त्याचा त्याच्या टॅटूचा मिनिंग त्यांना वेगळ्या हात अर्थानं काढला आहे. तर तुम्ही त्यांना काढला आहे म्हणून तसं नका काढू. तुमचं डिझाईन तुम्ही सिलेक्ट करा, चांगलं करा. आणि पहिली गोष्ट, टॅटू बनवताय तर तुमचं बजेट बनवा. पहिला विचारा तुमच्या आर्टिस्टला की बाबा माझं असं असं बजेट आहे, मला असं असं डिझाईन बनवायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचा डन होत असेल तर ठीक आहे, तुमचं बजेट नसेल तर पहिला बजेट बनवा आणि मग टॅटू बनवा. मोबाईल आपण पाच पन्नास हजार रुपयाचे वापरतो, दोन वर्षात ते गायब होतात. मोबाईलचा रिचार्ज आपण तीनशे चारशे रुपयाचा महिन्याचा मारतोय, तर ही गोष्ट तर तुम्ही आयुष्यभर घेऊन फिरणार आहे, तर त्या हिशोबात बनवा टॅटू, असं फक्त म्हणणं आहे. मला असं का वाटलं तर एक तास माझा मोकळ्यात वेळ गेला, डिझाईन मी बनवलं आणि ते परत म्हणतात की एवढं बजेट नाही माझं, तीन साडेतीन चार हजारमध्ये कसं होणार? इक्विपमेंट तुम्हाला हाय क्वालिटीचं पाहिजे, काम तुम्हाला क्वालिटीचं पाहिजे, वेळ जाणार आर्टिस्टचा चार पाच तास त्यात वेळ घालवणार, तुम्हाला काम चांगलं पाहिजे, एवढ्यात होत नाही ते. तुम्ही जरा ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे. पहिल्यांदाच बोलतोय मी, कॅ कॅमेरासमोर एवढा कॉन्फिडन्स नाही माझा, पण तरी पण जरा वेगळं वाटलं, जरा वाईट वाटलं, एवढा वेळ माझा गेला वाया, त्यामुळं म्हणलं एखादा व्हिडिओ करून सांगावं. आणि त्यात पण विषय काय असतो की टॅटू तुम्ही बनवला तर बनवलेला टॅटू कधी चांगलाच वाटत असतो, बनवलेला टॅटू चांगलाच दिसतो, कारण की तो नवीन असतो, फ्रेश असतो. पण टॅटूचा रिझल्ट, टॅटूचा टॅटू नंतर तुमचा कालांतरानं कसा दिसणार आहे, टॅटूची तुमची लाईफ किती आहे, हे पण महत्त्वाचं आहे. काय असतं, कस्टमर कधी स्वतःची चुकी सांगत नाही की बाबा माझ्यापाशी एवढं माझं बजेट एवढं होतं, मला एवढाच बनवायचा होता, मला छोटा टॅटू बनवायचा होता. तर क्लायंटचा उद्या टॅटू जर जाऊन मर्ज झाला, खराब झाला, तर क्लायंट असं कधीच सांगत नाही की नाही मीच आर्टिस्टला सांगितलं होतं, की मीच त्यांना सांगितलं होतं की मला छोटासा पाहिजे किंवा माझं बजेट छोटंसं होतं. क्लायंट सांगताना नेहमी असं सांगतो की अरे माझा टॅटू त्यानं मला बिघडवला, माझा टॅटू खराब केला. आयुष्यभर तुम्ही त्याला शिव्या देत बसणार. पहिली गोष्ट तुमची स्किन बाद, स्किन आहे ती, ती काही दुकानात भेटत नाही की घेतली कापली आणि दुसरी लावली. स्किन बाद झाली, कवरअप आलं, कवरअपला चार पाच चार पटीनं खर्च, कव रिमूव्ह केला, रिमूव्हला दहा पटीनं खर्च. त्यामुळे बनवताना टॅटू असं बनवा जेणेकरून तो तुमच्या लाईफस्टाईल आणि लाईफ लाईफटाईम तुमच्यासोबत चालेल अशा हिशोबानं बनवा. नाहीतर काय शे पाचशे दोनशेमध्ये जत्रत पण भेटतात की मग तिथं जाऊन करा ना. तुम्हाला चांगलं पण पाहिजे, तुम्हाला टॅटू राहिला पण पाहिजे, छोटा पण पाहिजे. छोट्या टॅटूंचा विषय काय असतो, छोटा टॅटू हा फोटोमध्ये बघायला छान वाटतो, गुगलला आपण जे बघतो ते एडिट केलेला असतो विषय, ते एडिट केलेला असतो विषय, त्यामुळं ते दिसताना चांगलं आणि व्यवस्थित वाटतं. तुमचा स्किन टोन आहे का तसा? आपला इंडियन टोन येताना येतोय ब्राउनिश, किती जरी गोरा असला तरी. मग त्या हिशोबानं बनवा ना टॅटू. त्यानं बनवला आहे, त्याच्या हातावर छोटा चांगला दिसतोय, त्याच्या स्किननं बाबा ते ॲब्झॉर्ब केलं म्हणून त्याच्या स्किनवर राहिला, तुमच्या स्किनवर राहणार आहे का तो? नाही. तुमच्या आर्टिस्टकडनं पहिला सजेशन घ्या, थोडं त्याच्यासोबत कन्सल्ट करा, वेळ काढा, वेळ द्या, आर्टिस्टला वेळ द्या, व्यवस्थित तुमचं काम करा. एखाद्याचं काम बघा, त्याचा आर्टिस्ट काय आहे, रिझल्ट बघा. काम काय सगळ्यांचं चांगलं असतं, सगळी एडिट करून टाकत असतात, सगळ्यांचं काम चांगलं असतं, कोण हे असं नाही, पण त्याचा रिझल्ट काय आहे टॅटूचा ते पहिला बघा आणि मग तुमचा आर्टिस्ट चूज करा, मग त्याच्यानंतर टॅटू बनवा. आणि टॅटू बनवायच्या आधी पहिली गोष्ट तुम्ही तुमचं बजेट बनवा. बजेट हे तुमचं महत्त्वाचं आहे. आर्टिस्ट त्याचा वेळ तुम्हाला देतोय, चार पाच तास त्याच्या आयुष्यातले तुम्हाला देतोय, म्हणजे तो तो तुमचा तुमच्यासाठी वेळ वायाच घालवतोय ना. असं नाही ना की एका तासात होतोय, तुम्ही एवढे का पैसे चार्ज करताय किंवा काय करताय. त्यानं त्याचं आयुष्य तिकडं घालवलं, त्यानं त्याची फीज तिकडे दिली, शिक्षण त्यानं तेवढे त्या गोष्टीचं घेतले, मग त्याला जाऊ देत ना पैसे. असं काय येतं नाही त्या नाही त्या ठिकाणी तुम्ही पैसे घालवत असता. म्हणजे तुमच्यासोबत तुम्हाला घेऊन फिरायचं आहे, तुमच्या अंगावर तुमची पर्सनॅलिटी चांगली वाटणार आहे, दिसताना तुम्ही युनिक दिसणार आहे, ॲस्थेटिक दिसणार आहे, दिसताना तुम्ही कूल दिसणार आहे. मग ह्या हिशोबानं बनवा ना टॅटू. तीन चार हजार बजेटमध्ये काय होणार आहे? एवढे एवढेसे पोर्ट्रेट जर तुम्ही बनवत असाल तर ते कालांतराने त्याचा माकडच होणार आहे. नाक, डोळे, तोंड डिटेल पाहिजेत ना त्या गोष्टीत. त्या डिटेल असतील तर तुमचा टॅटू लाईफ टाईम चांगला राहणार आहे, नाहीतर काय उपयोग आहे मग. त्यापेक्षा न केलेला कधीही चांगला. आता जेवण करून घेतो, बघतो काय काय विषय काय काय डब्यात. जरा डाईटच्या हिशोबानं सांगितलं, डबा द्यायला चपाती, भात आणि हे कालवणातलं अंड माझ्या हिस्स्याचं फक्त एकच दिले, पण तुमच्या भावाला एका अंड्यात, तुमच्या भावाचं एका अंड्यात होतं का कधी? हां, ओके. तर आता सगळा विषय ह्यो. तर आता जरा जेवण करून घेतो जरा मस्तपैकी. असं जरा खाली बसून जेवायला जरा भारी वाटतं. मी खाली बसूनच जेवण करतो. हे टेबला बिबला मला जास्त जमत नाही. म्हणजे कसं बैठकीत आपलं निवांत चिलमध्ये. ओके, काय विषय नाही. जरा आत जाऊन बघा, आतमध्ये चालली आहे बघा ही तयारी. साताऱ्यामध्ये होणारे साहित्य संमेलन, त्याची तयारी चालू आहे त्याची. आपलं जरा राऊंड मारत आपलं आले फिरत, ते सगळं आत मारत आत राऊंड मारत मारत आलोय. तर हे बघा आपल्याला एक गावलाय बॉल. कसं आहे तुमच्या भावाचं नशीब आहे का नाही, लय खतरनाक आहे नाही का. आता ह्यो जमाच की डायरेक्ट, आता ह्यो जमाच की बॉल. आता ह्यो बॉल जमाच की, लेदरचा बॉल आहे एकदम ओरिजिनल नाही का. आता ह्यो घेऊन जातो संध्याकाळी टर्फवर खेळायला. त्यामुळं माझ्यावर फिरत जावं. कसं माझ्यावर फिरलं की जरा कसं तुम्हाला फायदेच होणार, फायदा. मैं सिर्फ मेरे फायदे की और तुम्हारे फायदे की सोचूंगा और कुछ नहीं. नहीं हे क्रिकेटचे मॅचेस होत राहतात तिथं स्टेडियमला, तवाच कोणाच तर बॉल येऊन पडलेला असणार आहे. संपलेला बॉल आहे, भस्टड बॉल आहे, पण ठीक आहे, काय विषय नाही, नाही का. हे आल्यासारखं काहीतरी घाबरलं तरी आतमध्ये. देखो ना, देखो ना, देखो ना गाईज, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना गाईज.